शहरातील ड्रेनेज चेंबरभोवती फुले वाहून सावधान पुढे खड्डा आहे असे लिहून महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. सोलापूर शहरातील स्मार्ट सिटीच्या अंतर्गत रस्त्यावर झालेल्या ड्रेनेजचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. त्या अनुषंगाने महापालिकेच्या विरोधात शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहरातील विविध रस्त्यावरील चेंबरजवळ सावधान पुढे खड्डा आहे असे लिहून महापालिकेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
सोलापूर शहरात स्मार्ट सिटीतून जे रस्ते तयार झालेत त्या रस्त्यांची चेंबर जे आहेत ते कुठं खाली आहेत तर कुठं वर आहेत. त्यामुळं रोज नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय, कारण त्यांच्या गाड्या या खड्ड्यातून पडतात किंवा उंचवट्यावरून स्लिप होतात. त्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना, नगरसेवकांना, आता नगरसेवकांचा तर संबंध नाही, 2 वर्ष झालं आयुक्त राज आहे, त्या आयुक्तांना तिथल्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की अशा अशा प्रकारचा इथं अडचण आहे, हे दुरुस्त करा तुम्ही, परंतु त्यांच्यावर कसलाही परिणाम झालेला नसल्यामुळं आज शिवसेनेनं रस्त्यावर रंगवलंय की सावधान पुढे खड्डा आहे, नागरिकांना माहीत व्हावं म्हणून. परंतु जर अशीच परिस्थिती कायम राहिली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयुक्तांच्या दालनासमोर हे शिक्के उमटवल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना शहर उत्तरचे सर्व पदाधिकारी या महापालिकेच्या विरोधात हे ड्रेनेजचे बोगस कामं झालेले आहेत. संपूर्ण शहरामध्ये स्मार्ट सिटीचं काम बोगस झालेलं आहे. सगळे ड्रेनेजचे सगळ्या खड्ड्यामुळं, प्रचंड खड्ड्यामुळं लोकांचे हातपाय मोडत आहेत, गाड्यावरून अनेक लोक पडत आहेत, महिला भगिनी असू द्या, शाळेला येणारे जाणारे विद्यार्थी असू द्या. परंतु सोलापूर शहरातील सगळ्या लोकांनी टॅक्स भरत असून पण ह्या सुविधा कुठल्या ह्या सोलापूर शहराच्या महापालिकेने आम्हाला दिलेल्या नाही. परंतु अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा या महापालिका, भ्रष्टाचारी महापालिका आणि या भ्रष्टाचारी नगरसेवकांनी जी बोगस कामं काढून बिलं काढलेले आहेत, या ड्रेनेजचं काम करणारी एक मोठी महापालिका टोळी आहे, त्याची चौकशी महापालिका आयुक्तांनी करावी. आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरांना रस्त्यावर आणून ह्या आता मारलेला शिक्का आहे त्यांच्या गालावर उमटल्याशिवाय सोडणार नाही.